शिर्डीत साई संस्थानच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयात काल उशिरा रात्री धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. साई संस्थानच्या वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ही घटना असून रुग्णांच्या नातेवाईकांनी संस्थेच्या प्रभारी वैद्यकीय अधीक्षकांना मारहाण केल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. साई संस्थानच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयात काही दिवसांपूर्वी उपचार घेतलेल्या रुग्णावर चुकीचा उपचार झाल्याचा आरोप रुग्णाच्या नातेवाईकांकडून केला जात होता. याच आरोपांवरून संतप्त नातेवाईकांनी रुग्णालयात गोंधळ घालत साई संस्थेचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रीतम वडगावे यांच्याशी वाद घातला आणि त्यांच्यावर मारहाण केल्याचा आरोप आहे. घटनेनंतर डॉक्टर व कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली असून रुग्णालयातील तणाव वाढलाय. वैद्यकीय सेवा आपत्कालीन सोडून इतर सर्व सेवा डॉक्टर व कर्मचाऱ्यांनी तात्काळ बंद केले आहेत. प्रभारी वैद्यकीय अधीक्षकांच्या कार्यालयाबाहेर रुग्णांच्या नातेवाईकांनी कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना शिवीगाळ करतानाचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. यामुळे सुरक्षेच्या मुद्द्यावर साई संस्थान तोंडावर आले आहे. घटनेनंतर शिर्डी पोलीस ठाण्यात डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांची मोठी गर्दी झाली असून प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रीतम वडगावे यांच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलिसांनी गुन्हा क्रमांक शून्य नऊ नऊ पाच दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलमे एकशे बत्तीस, दोनशे शहाण्णव, तीनशे एक्कावन्न, तीनशे बावन्न, तीन पाच तसेच महाराष्ट्र वैद्यकीय सेवा आणि वैद्यकीय सेवा संस्था हिंसक कृती आणि मालमत्तेची नुकसान अधिनियम दोन हजार दहा अंतर्गतही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत साई संस्थानचे मुख्य वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शैलेश ओघ यांनी अधिक माहिती दिली आहे.
नाही, काल अ, संध्याकाळी आपल्याकडे अ, जी घटना घडली प्रशासकीय कार्यालयामध्ये, त्या संदर्भात जी तिथे बाचाबाची झाली, शिवीगाळ झाला, त्या संदर्भात संध्याकाळच्या वेळेस आम्ही येऊन पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दिली. त्या अनुषंगाने तीनशे त्रेपन्नचा गुन्हा देखील काल संध्याकाळी दाखल झाला आणि आज सकाळी अ, परत जी दुर्दैवी घटना प्रीतम वडगावे साहेबांच्या केबिनला घडली त्याचा आम्ही तीव्र निषेध केलेला आहे आणि पोलीस स्टेशनला कंप्लेंट दाखल केलेली आहे. पोलिसांकडनं लवकरात लवकर कारवाई व्हावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
नेमकी काय घटना घडली आहे, नेमकं याबाबत कोण व्यक्ती होता, त्याने अं,
ते काल अ, जे आपल्या इथे संध्याकाळच्या वेळेस आणि आज अ, दुपारच्या वेळेस जे अ, आपल्याकडे ट्रीटमेंट चालू आहे श्री अ, सचिन काळे यांच्या मुलांची, ते आणि त्यांचे परिवारचे लोक होते त्याच्यामध्ये आणि ते केबिनला आल्यानंतर जो अन प्रकार घडला त्या संदर्भात आम्ही पोलिसांना माहिती दिलेली आहे.
नेम-
आमच्या
नेमकी काही मारहाण त्यांच्या वतीनं अं, प्रभारी अधिकाऱ्यांना झाली का?
हो, अ, जे काही आमचे अ, तिथे उप वैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे आहेत, त्यांच्या केबिनला काहीतरी धक्काबुक्की झाल्याचा प्रकार घडलेला आहे.
आज मग पोलीस स्टेशन आलेत सर्व कर्मचारी.
आज सगळे साई संस्थानाचे हॉस्पिटलचे कर्मचारी आमच्या पोलीस स्टेशनला आले. त्यांनी श्री गलांडे साहेबांना निवेदन दिलेलं आहे त्या संदर्भात.
डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी सुरक्षेअभावी तीव्र निषेध नोंदवत आपत्कालीन सेवांव्यतिरिक्त सर्व उपचार बंद केले आहेत. साई संस्थांच्या रुग्णालयात सध्या संभ्रमाचे वातावरण असून रुग्णांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. मात्र साई संस्थांच्या प्रभारी वैद्यकीय अधीक्षकांवर कार्यालयात जाऊन मारहाण करत असताना साई संस्थांच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयाबाहेर किंवा अधीक्षकांच्या कार्यालयाबाहेर असणारी साई संस्थांची सुरक्षा यंत्रणा झोपली होती का? वैद्यकीय अधीक्षक काला एखादा व्यक्ती मारहाण करतोय, मग सुरक्षा यंत्रणेची नेमकी बघ्याची भूमिका होती का? यासह अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. साई संस्थांच्या वरिष्ठांनी संस्थांच्या सुरक्षा प्रमुखांची आणि कर्मचाऱ्यांची चौकशी करून बघ्याची भूमिका घेणाऱ्या संस्थांच्या सुरक्षारक्षक कर्मचाऱ्यांवर कारवाई करणं गरजेचं आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता shirdi, अहिल्यानगर.